मुंबई शहरात अनुसूचित जातींचे प्रमाण सोळा टक्क्यांहून अधिक असतानाही मुंबई महानगरपालिकेतील दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी फक्त पंधरा प्रभाग अनुसूचित जातींसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यामुळे प्रतिनिधित्वात स्पष्ट तफावत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे किमान तेहतीस प्रभाग अनुसूचित जातींसाठी राखीव ठेवावे अशी मागणी समता परिषदेचे अध्यक्ष माजी मंत्री विजयभाई गिरकर यांनी केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनुसूचित जातींच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याच पार्श्वभूमीवर समता परिषद मुंबईच्या वतीने शुक्रवार दिनांक सहा जून रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी माजी मंत्री भाई गिरकर बोलत होते.
महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिका आहे आणि मुंबई महानगरपालिका आहे याच्यामध्ये ज्या अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह जागा आहे त्याची तफावत मी आपल्याला दाखवली. आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिका ही सर्वात मोठी महानगरपालिका आहे. बाकीच्या महानगरपालिकामध्ये प्रभाग म्हणजे तीन वार्ड, चार वार्ड असे प्रभाग प्रभाग होऊन निवडणुका लढवल्या जातात किंवा घेतल्या जातात. पण मुंबई महानगरपालिका यामध्ये आता दोनशे सत्तावीस वार्ड आहे आणि या वार्डमध्ये आपल्याला माहिती आहे तीस ते पंचेचाळीस हजारापर्यंतचा वार्ड आहे, त्यामुळे मुंबईत प्रभाग झालेला आहे. आपण जर विचार केला तर नाशिक महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये जे नगरसेवक आहे किंवा वार्ड आहेत, हे वार्ड आहेत एकशे बावीस आणि या एकशे बावीस वार्डामध्ये जे अनुसूचित जातीचे जे रिझर्व्ह वार्ड आहे ते अठरा आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये एकशे त्र्याण्णव एकशे तेरा वार्ड आहे आणि या तेरा वार्डमध्ये अनुसूचित जाती उमेदवारांची संख्या बावीस आहे. नागपूर महापालिका जी आहे याच्यामध्ये नगरसेवकांची संख्या एकशे एकावन्न आहे, तिथे राखीव जागा अनुसूचित जातीसाठी चोवीस आहे. पुणे नाग पुणे महानगरपालिका एकशे बासष्ट नगरसेवक आहे तिथे आणि केवळ त्यांच्याकडे एकोणीस नगरसेवक आहे, म्हणजे एकशे बावीस मध्ये एकोणीस. परंतु मुंबई महानगरपालिका आपलं पाहिलं तर दोनशे सत्तावीस नगरसेवकांची वाढ आहे आणि त्याच्यामध्ये फक्त पंधरा जागा आहेत. मग जे आपण पर्सेंटेज पाहिलं इतर महानगरपालिकेची लोकसंख्या, मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनुसूचित जातीची असलेली संख्या आणि त्याच्यामध्ये फक्त पंधरा वार्ड राखीव आहे. हा सरासर अनुसूचित जातीच्या वर अन्याय आहे. सर्वजण फुले, शाहू, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, परंतु या ठिकाणी हे अनेक वर्ष अशा प्रकारचा अन्याय होतोय तो मी आपल्या समोर निदर्शनात आणलेला आहे. आणि याबद्दल मी जो अनुसूचित जाती जमाती आयोग आहे या आयोगाचे उपाध्यक्ष धम्मपाल मेश्राम जे आहे यांना भेटून ही वस्तुस्थिती सांगितली की अशा प्रकारचा अन्याय होतोय. जे नगरसेवक जास्त झाले असते आमचे, म्हणजे आत्ता जर आपण हिशेब केला तर बत्तीस ते तेहतीस नगरसेवक हे अनुसूचित जातीचे असले पाहिजे, म्हणजे जवळ सतरा कार्यकर्त्यांना या ठिकाणी डावललं जात आहे. त्याने माझं निवेदन ऐकून घेतल्यावर येत्या दहा तारीखला बारा वाजता त्यांचं जे कार्यालय वरळी डेअरीच्या बाजूला पुनर्वसन इमारत आहे त्यामध्ये त्यांनी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये महापालिका आयुक्त, निवडणूक आयुक्त, सेन्सस आयुक्त जे संबंधित सगळे आहेत त्यांना बोलवलं आहे आणि त्याने आश्वासित केलं आहे की हा अन्याय दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु आपल्या मार्फत मी ते सर्वांना सांगू इच्छितो, याच्यामध्ये दुर्दैवाने जे नेते आहेत सर्व समाजाचे, जे विशेषतः अनुसूचित जाती वर्गाचे काम करतायत, त्यांनी हा लढा किंवा या संबंधी जे निवेदन आहे त्याची माहिती ही जर निवडणूक लोकांच्या समोर आणली असती, आपल्या पत्रकार मित्रांच्या मार्फत मीडियामध्ये आणली असती तर त्याचा उठाव झाला असता, आंदोलन झालं असतं. परंतु असं काही झालं नाही. आत्ता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणूक येऊ घातली आहे आणि त्यामुळे हा मी मुद्दा म्हणून आत्ता हा जून महिना आहे म्हटलं आपण सुरू केला हा विषय तर लावून धरून या सर्वांकडे जो हा अन्याय आहे दूर करण्यासाठी आज आपण तुमच्याबरोबर वार्तालाप केलेला आहे.